नमस्कार, प्रजाहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सोलापुरातील रंगमोहन या परिसरात आलेलो आहोत. रंगमोहन येथे पोलिसांची मोठी कारवाई चालू आहे. तरी अचानक रात्री 10:30 वाजल्यानंतर हे मध्यरात्री जे आहे कारवाई चालू झाली आहे. कारण काय आहे, अचानक आजपासून ही कारवाई लागू झालेली आहे सोलापूर शहरात. साहेबांना विचारूया आपण काय आहे. साहेब, हे जे कारवाई चालू आहे, हे मोहीम चालू आहे, हे अचानकपणे सोलापुरात चालू झाली आहे. अचानक कारण काय?
जे काही मुलं असतात, जे टीनेजर्स आहेत, जे <clears throat> रात्री आईवडिलांना किंवा पालकांना वेगळंच कारण सांगतात आणि रस्त्यावरती एक स्टंटबाजी म्हणा किंवा भरधाव वेगात वाहन चालवणं, तिघं तिघं बसून त्याच्यावरती ट्रिपल सीटमध्ये वाहन चालवणं, अशा काही घटना दिसून येतात. त्यामुळे ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. पालकांना पण एक पोलीस विभागामार्फत एक आव्हान आहे की त्यांनी आपल्या मुलांना विनाकारण, जर कारण नाही तर त्यांना घराच्या बाहेर पाठवू नये, त्यांच्या ताब्यामध्ये वाहन देऊ नये ज्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाही. तर त्यामुळं दुर्घटना जर घडली तर फार मोठा पश्चाताप त्यांना पुढं लिगली फेस करताना होतो.
जसं की साहेब, आमच्या प्रजाहित न्यूज चॅनलमार्फत लोकांपर्यंत आपलं कुठलं संदेश जे आहे तुम्ही पोहोचवण्यासाठी आमच्या प्रजाहित न्यूज चॅनलतर्फे कुठला संदेश आपल्या लोकांपर्यंत पोहोचवू?
सर्व शहरवासियांना हे आव्हान आहे की जे टीनेजर्स आहेत त्यांनी रात्री अपराधी त्यांना विनाकारण बाहेर जाऊ देऊ नये. बाहेर जर समजा पडायचं योग्य कारणासाठी तर ड्रायव्हिंग लायसन्स असलं पाहिजे आपल्यासोबत, प्लस गाडीचे पेपर्स, इन्शुरन्स काढलं पाहिजे, जेणेकरून एखादी घटना घडली तर त्याला आपल्याला कायदेशीर बाजू आपल्या पण भक्कम असल्या पाहिजेत. आणि विनाकारण फिरणाऱ्या या टवाळखोर मुलावरती यापुढं पण आमचे माननीय CP साहेबांच्या आदेशाप्रमाणे पुढे पण मोठ्या स्वरूपामध्ये कारवाई चालूच राहणार आहेत.
आजपासून हे सोलापुरात कारवाई चालू झाली आहे.
बरोबर आहे, चालूच कारवाई पुढे पण चालू राहणार आहेत आणि दिवसा पण आपण कारवाई करतो. सिटीमध्ये CCTV लावले आहेत, त्याद्वारे पण ट्रिपल सीट असेल किंवा मोबाईल टॉकिंग असेल, त्या पण त्याच्यावरती कारवाई होतातच आणि कारवाया यापुढं पण तीव्र स्वरूपामध्ये अशा चालू राहतील.
धन्यवाद साहेब.
Thank you.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.